नमस्कार सर.
हा, नमस्कार.
आता आपला हा केळीचा प्लॉट आहे, किती एकरचा आहे?
1.5 एकराचा प्लॉट आहे.
कधी लागण केलेली?
4 महिने झाले.
4 महिन्यात प्लॉट कोण म्हणेल का असा?
ग्रोथ त्याचा व्यवस्थित होत चाललाय सगळा.
बरोबर. आतापर्यंत किती डोस टाकले तुम्ही?
2 डोस झाले ते आपले. पहिला डोस ही ज्यावेळेस रोप आलं त्या रोपामध्ये आम्ही खड्डा घेतला होता आणि त्या खड्ड्यामध्ये SCT वैदिकचा डोस टाकला होता. त्यानंतर 75 दिवसानंतर आपण दुसरा डोस टाकलाय त्यामध्ये.
हा, असे कुठं आहे का बाग तुमच्या इथं?
अशी बघायला बागच नाही, पण आता सध्याला पावसाचा सीझन चालू आहे, वातावरण दमट आहे, लोकांचं 2-2 स्प्रे झाले ते करप्यावर ह्याच्यावर. अजून आपण एकही स्प्रे घेतला नाही आज तागायतपर्यंत. दाखवून द्यायचं की आपल्या प्लॉटमध्ये कुठं करपा आहे का, कुठं काय आहे, किंवा मला डिफिशियन्सी जाणवली नाही की आयला ही रोग आलाय की म्हणून तुम्हाला सांगावं की ह्याला काय करावं. माती बलवान झाल्यामुळं पीक पैलवान झालं. व्हायरसचं प्रमाण म्हणजे एकही रोप नाही येत आपल्या प्लॉटमध्ये. म्हणजे व्हायरस म्हणजे मग सांगायला दाखवायलाच नाही तर मी सांगू काय हाय व्हायरस म्हणून. मग असा व्हायरस असतो हे मलाच अजून माहित नाही की, पण नाहीच कुठंच तर. जसं आता इथं पाहताय का नाही, तसेच कुठल्याही कोपऱ्यात गेलं तरी अशीच रोपं दिसली.
तुम्ही कधीपासून वापरताय तंत्रज्ञान?
17 पासून आहे की आम्ही वापर करतोय शेतीमध्ये आणि जमिनीवर काम करण्यासाठी आहे का नाही, सरांनी जी काही तंत्रज्ञान तयार केलंय त्या तंत्रज्ञानाचा वापर केलाच पाहिजे. ही प्लॉट शेतकऱ्यांनी बघितलं का नाही, शेतकरी म्हणते ती हे त्याचा रिझल्ट नाही, तुम्ही काहीतरी अजून ज्यादा ऍड करताय, दुसरं काय वापरलं, आपण हे काय वापरणार, जसं आहे तसं त्यांना सांगतोय. सातत्य लागतंय करण्यासाठी. 5 वर्ष झालं वापर झाला ह्या शेतामध्ये.
बुंदा बघू शकतो, बुंदा केवढा आहे बघा बरं.
भरपूर साईज घेतली आहे.
एकदम जबरदस्त ना.
पान म्हणजे माणूस झोपला तरी जमिनीवर जाऊ शकत नाही, तर बेडवर झोपल्यावर पान आहे ते. वैदिकचा वापर केला तर बदल होत जाणार आहे पिकामध्ये किंवा तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघणार आहे.
खूप छान संदेश दिला, धन्यवाद.